तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे.
सीझननुसार दिसतात
माझ्यासोबत आहे विराज माने, हा बघा.
दलदल आहे,
नमस्कार.
तर आम्ही चाललोय
दलदल आहे.
धरणाचं पाणी
धरणाचं पाणी बघायला थेट निव्यातून. आपलं स्वागत.
हे हे पुढच्यांना पण दाखवा आता.
तर बघा आपण आहोत, आमच्यासोबत अजून पण आहेत आपले मित्र आहेत. बघा पुढं दाखवतो. तर हे बघा आम्ही सर्वजण चाललोय
त्या पावलांनी
मित्रमंडळ आमचं
चिखलातनं. हे बघा चिखल वगैरे आहे, खूप चिखल आहे इकडं. कोकणात खूपच पाऊस आहे आणि निव्यात तर भरपूरच आहे. काय झालं काय माहिती यंदा.
अजून उपलडे गेलेच नाही.
हे बघा,
ह्याला सांगा
हे बघा आज पहिला श्रावण सोमवार आहे, तर सगळे घरी होते. आम्ही आता चाललोय. हे बघा,
का असं म्हण ना,
हे बघा कोण कोण आहेत बघा.
थंब द्या, थंब द्या रेशनवर.
61 62 पण आहेत. हे बघा पुढं बघा. चला जाऊया बघूया.
माझा ब्लॉग करू. हॅलो गाईज, माने. अरे ओव्हरफ्लो कुठं?
दोन
हे बघा ओव्हरफ्लो, पाणीच नाही.
पाणी आहे पण ते काम चालू आहे.
बघा पुढं तुम्हाला सरप्राईज आहे. तर परत निघाले ते बघा, यांनी फसवला नाही. हे बघा, हा बघा विराज माने टी शर्ट कोणाचा घातला नाही काय माहिती.
ते ओव्हर साईज आहे ना.
ओव्हरफ्लो झालाय तिथं टी शर्ट त्याला. अजून दोघं तिघं तरी राहतील टी शर्ट मध्ये. हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही निव्याचं धरण, निवे बुद्रुक. हे बघा आम्ही सगळेजण आहेत. हे बघा यांचं काहीतरी मनोगत घेऊया. बघा पराग माने पण आहेत. हे बघा कसे कोण कोण आहेत. हे बोलायला घाबरत आहेत.
टेस्टिंग चालू आहे.
हे बघा मोहन माने बोलतील दोन शब्द.
टेन्शनची गेम लागत
बोला बोला काहीतरी बोला, मनोगत व्यक्त करा.
म्हणून व्यक्त करतील आपलं धरण
तिकडे
ते हे घाबरत आहेत.
आमचं निव्यातील धरण
हे बघा कसं शांत आहे धरण, निवांत.
मनोगत दादाचं घेतलं पाहिजे. छत्रीला धरणातलं पाणी लावतोय म्हणजे सवय व्हायला.
बघू शकता निवे डॅम.
टेस्टिंग चालू आहे, उडत नाही. झाली जर आता
जाम झाले.
अरे चला आता तिकडचं मेन बघायचं.
बघा सरप्राईज आहे ते आता पुढं आहे, त्यासाठी आपण थांबलोय. तर आता आपण
पार्टी पुढे आहे आता.
पुढे जाऊ नको तिथे.
उचलणार कोण नाही.
एखादा ढिपाल गेला ना.
येवत नकोस.
अरे परवा हे सगळं भरून वाहत होता.
बघा.
त्याला खोल आहे इथं.
म्हणजे इथंच पोर गेली कॉलेजची.
नाही नाही, मगर मगर आहे का रे?
मग मागं इथं इथं मग इथं तुला माहित नाही तर हे झालेलं की नाही
कुठे रे? कॉलेजची कशी काय ना पण बुडाली.
बुडाली.
त्याला पोहता नव्हतं काय?
मरतील कशी काय नव्हतं.
मग बरोबर, आम्हाला पोहता येतं, आम्हाला टेन्शन नाही.
किती नव्हती ना.
अरे ह्या ह्याने काढला,
आम्ही काहीतरी बुचकू शकतो.
हे बघा
अरुणीने काढला त्यांना बाहेर शैले बिले.
काय बोलतो?
मग
इकडं आपलं
पुढे
हे
बावनदी मार्गे
पाव नदीला.
हे नदी काय
बावनदीला पाणी जातं इकडून 52 पर्याय बावनदीला आहे,
किरवी आहे काय? बुडबुड आहे का?
अरे ते येतोय.
त्यापैकी हा एक पर्याय कॅनलच्या मार्गानं
हा, इथे बुडबुड आले दादा.
बोला.
बोलताय शाहीर बोलतोय आपण.
बावनदीला खाली जाऊन मिळतो.
इथे ये ना.
हा ऐका, सांगतील माहिती सांगतील आता.
हा,
काय नाही, धरणाचं बांधकाम काहीतरी होण्याची बहुतेक शक्यता आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी हा कॅनल काढलेला आहे.
शक्यता आहे. ही शक्यता काय
आता
घे घे दादा, आता मुलाखत घे.
या या शक्यतेचं सांग, आम्ही हमीपत्र घेऊ शकत.
बोला म्हणजे साईडला. हां बोल दादा.
आपण बघितलं तर त्या बाजूला भरपूरसे मासे पण असतात धरणात. मासेमारी करण्यासाठी मुलं सुट्टीच्या दिवसातनं या ठिकाणी मासे मारण्याचा, मासे पकडण्याचा आनंद लुटत असतात. ते आपण बघतोय अपोजिट साईडला आहे, त्या साईडला.
त्या साईडला
आणि एकंदरीत पूर्ण क्षमतेने हे धरण यंदा तर काय भरलेलं नाही, कामकाज आहे त्याच्यामुळं धरणाचं पाणी यंदा सोडलेलं आहे.
सावकाश बदलून आणले आहेत.
त्यामुळं खाली गावामध्ये जो पर्याय वाहतो ज्या ज्या वाड्यांमधनं, त्याच्यामुळं त्यांना पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना उतार वगैरे होत नाही. शेती बीती अलीकडच्या साईडला राहिले, पलीकडच्या साईडला राहिले, त्याच्यामुळं ये जा करणं शक्य झालेलं नाही. पण दिवाळीपर्यंत साधारण हे जे काम आहे ते सुरू होईल आणि पूर्ववत जसा पर्याय वाहत होता त्याप्रमाणे तो पर्याय वाहत राहील.
आणि धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे उघडले.
धन्यवाद अजितदादा. अजितदादांना आपल्याला चांगली माहिती दिली आहे धरणाबाबत. तर बघा पुढच्या साईडला लोक मासे पकडतायत गरे टाकून.
आणि दादा ते सांग, धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे उघडले.
का ह्या साईडला दिसणार नाहीत.
दादा ते सांग, स्वयंचलित दरवाजे दोन उघडले दादा.
बघा इकडे आहेत.
बघितलंस पण केवढा भरून
पुढे जाऊया, चल पुढे जाऊया.
तीन दरवाजे उघडले, चला.
अरे तुम्ही इकडे कसं चालत चालत तिकडेच गेले असते आपण.
हे कधीच घट नाही बुडाले.
आली आता गोट्यानी तर कामाला होता, कॅमेरा बनवताना मग आता करतो नर्सरी.
तिथं कामाला असताना म्हणतोय. मग त्याला झाली पण.